घोटी सिन्नर फाटा चौफुलीवर अपघात रोखण्यासाठी, वाहतूक सुरळीत करण्यासाठी उड्डाणपूल कार्यरत आहे. परंतु या रोडची पर्यायी मार्गाची चाळणी झाल्याचं पाहायला मिळत आहे. पर्यायी मार्ग दुरुस्ती करताना किंवा त्याची डागडुजी करताना दिसत नाही. मुंबईवरून नाशिक जाणाऱ्यांसाठी नाशिक मुंबई हायवे प्रवाशांचं व वाहतुकीचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. काम अत्यंत मंदगतीनं सुरू असल्यानं तेथील स्थानिक तसंच रोजच्या रोज अपडाऊन करणाऱ्यांना, मालवाहतूक वाहनांना त्याचा फार मोठा त्रास सहन करावा लागतोय. रोहन शेजवळ, लोकराज्य न्यूज, इगतपुरी.